तर महिना आहे डिसेंबरचा, तारीख 14 डिसेंबर आणि 14 डिसेंबरला कोकणात पाऊस पडतो. नमस्कार मित्रांनो, मी आदेश राठिवडेकर, Kokan Paryatan या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्लॉग आहे आमच्या घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. सो सुरू करूया आजचा व्लॉग. तो आमच्या घराच्या आजूबाजूला एक आमच्याजवळ एक विहीर आहे आणि आमचं घर दाखवतो मी रेअर कॅमेऱ्याने. हे आहे आमचं घर, जुनं आहे, 60 ते 70 वर्ष. घराच्या समोर आमच्या विहिरीकडे एक वाट जाते आणि तिथे आमची विहीर आहे. सो ही आहे आमची विहीर, जुन्या बांधकामाची विहीर आहे, म्हणजे दगड वगैरे खूप जुने आहेत आणि जुनी विहीर आहे, जवळपास 60 ते 70 वर्ष जुनी असेल. आणि या विहिरीचं पाणी 11 महिने पुरतं एप्रिलपर्यंत. आणि मे महिन्यात या विहिरीला पाणी नसतं. आमच्या इथे एक तलाव आहे दाबाचीवाडी, तिथून जर आमच्या इथे शेतीला पाणी येतं, त्यामुळे पाण्याची पातळी जरा वाढते, पण शेवटचा एक महिना पाणी नाही पुरत मे महिन्यामध्ये, तेव्हा आम्ही दुसऱ्या विहिरीचं पाणी घेतो. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे ही आमची शेती आहे, जिथे आम्ही हिवाळ्यामध्ये म्हणजे डिसेंबरपासून मार्च एप्रिलपर्यंत पालेभाजी शेती करतो. इथे मी तुम्हाला रेअर कॅमेऱ्याने दाखवतो. इथे नांगरून झालेलं आहे ट्रॅक्टरने, पॉवर टिलरने. सो खालचे कोपरे आहेत ते जळवलेले आहेत, म्हणजे पालापाचोळा किंवा जो काजीमध्ये आपण पतेरा म्हणतो तो पतेरा टाकून ते जळवायचं असतं, त्यामुळे खत मिळतं आणि आयरन सल्फेट वाढतं जमिनीमधलं, त्यामुळे तिथे आग घालून ते जळवलेले आहेत. आणि हे कोपरे आहेत ते नांगरलेले आहेत पॉवर टिलरने, आणि नंतर आम्ही त्याच्यात भाजी वगैरे किंवा मिरच्या लावतो. तर आता जाऊयात आमची दुसरी विहीर बघायला, जी आमच्या शेतीसाठी वापरतो आम्ही. ती शेतीपंप आहे आणि शेतीसाठी त्या पाण्याचा आम्ही उपयोग करतो. आणि जेव्हा मगाशी जी विहीर दाखवली त्या विहिरीला जर पाणी नसेल त्यावेळी आम्ही या विहिरीचं पाणी घेतो. तर मी आता आलो आहे आमची दुसरी विहीर आहे तिथे, मी तुम्हाला रिअर कॅमेऱ्याने दाखवेल. हे आमची विहीर आणि ही फुलं येतात दरवर्षी आणि दरवर्षी ती काढावी लागतात. एखादी राहिलं मूळ त्याचं तर ते असे पूर्ण विहिरीभर वाढतात. फुलं कोण नाव माहीत नाही मला, पण ते फुलं आहेत ती एक प्रकारची. तुम्ही क्लायमेट पाहू शकता.
तर महिना आहे डिसेंबरचा, तारीख 14 डिसेंबर आणि 14 डिसेंबरला कोकणात पाऊस पडतो. तुम्हाला दिसत नसेल कॅमेरामधून, पण इथे तुम्ही पाहू शकता की इथे ऊन पडल्यासारखं वाटतंय, पण पाऊस पडतोय आणि तो फील होतोय. म्हणजे हल्ली 2-3 दिवसापूर्वी पण पडला होता पाऊस बुधवारी, आणि आज सोमवार 14 डिसेंबर. निसर्गाचं चक्रच बदललं आहे, काय सांगू शकत नाही, कधी हिवाळ्यात पाऊस पडू शकतो. रिअर कॅमेऱ्याने तुम्ही पाहू शकता इथे ढग आलेत, पण इकडे काही ढग आहेत आणि मध्ये आपला आभाळ शुभ्र दिसतोय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की खूप पाऊस पडतोय आमच्या इथे. खूप नाही, पण डिसेंबरमध्ये हा खूपच पडतोय. रेअर कॅमेऱ्याने मी दाखवतो तुम्हाला, हे एवढा पाऊस पडला आहे सध्या तरी. आजचा ब्लॉग इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.